M I T World Peace युनिव्हर्सिटीतर्फे देशात प्रथमच विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित भारतीय शास्त्रज्ञांची तीन दिवसीय पहिली राष्ट्रीय वैज्ञानिक गोलमेज परिषद विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस आयोजित करण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक एकोणतीस ते रविवार दिनांक एकवीस जुलै या कालावधीत ही परिषद M I T W P यूमध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, M I T W P यूचे कार्याध्यक्ष राहुल विश्वनाथ कराड आणि एन सी आर टी सीचे राष्ट्रीय संयोजक व M I T W P यूचे प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेचे उद्घाटन शुक्रवार एकोणतीस जुलै रोजी M I T W P यूमध्ये सायंकाळी चार ते सहा या कालावधीत होणार आहे.
Is a म्हणजे एक प्रकारची एक खूप एक बोल्ड स्टेटमेंट आहे की India will be from developing nation to a really advanced nation. How is that dream possible? So we will see that it is possible only when the young generation or the emerging generation can speak of really advanced technologies, the technologies to be, Doctor Mashelkar knew about that, not technology to be developed, but technology to be in the next generation. With will the world will see. Can India come out with the technology of the future? That is the question. We have been following for a long, long time. Many great institutions have been created. इंडियामध्ये बरेच I I I Ts आहेत, आयसर्स आहेत, एम्स आहेत. अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण खूप काही प्रगती केली आहे नक्कीच. पण आपण विकसित भारत जर तयार करायचा असेल तर technologies are in the emerging stage. In fact, we will be emerging this new technology and also the world subsequently. And roundtable conferences will be something like this. There will be discussions across institutions. We'll know what each institution is trying, what everybody is making an attempt. And then only the dream of fulfilling a nation which will be called as advanced nation. As you know, आपल्याला सर्वांना माहित आहे की आपण एकेकाळी एकेकाळी तक्षशिला सारखी पहिली युनिव्हर्सिटी जगात तयार झाली. पहिली युनिव्हर्सिटी जगातली पहिली खरोखर जी युनिव्हर्सिटी संबोधतो आपण ती युनिव्हर्सिटी, मग नालंदा आणि अशा अनेक युनिव्हर्सिटीज भारतभर तयार झाल्या. त्यावेळेस भारत खरोखर विकसित होता. जगात कुठे काही शिकायचं असेल तर तुम्ही भारतात यावं लागेल.
आणि अशा युनिव्हर्सिटी विकसित झाल्या, भारत डेव्हलप त्यावेळेस खूप ॲडव्हान्स झाला आणि आपला असाच आता भारत देश करायचा आहे. मध्ये एक
हे जे आपण N S R T C
For that first phase, we must organize such international conferences, conferences where there will be exchange of futuristic ideas. And that's why this, you see the abstract book now. We are very proud of, we are very proud of M I T for taking this lead, because now it requires a very bold strategies, very new strategies, which are not, not yet been tried to emerge in these conferences and discussions. आणि म्हणूनच राऊंड टेबल कॉन्फरन्सेस बद्दल आपण बोलतो तर, कारण तिथे डिस्कशन होणार and new ideas will flower. Why the conferences are required? So many conferences take place because new ideas emerge from discussions, interdisciplinary in nature, from many, many institutions, different institutions, and everybody is trying. आणि मी ही राऊंड टेबल कॉन्फरन्स त्यासाठी, because converging from different institutions, different parts of India.
twenty twenty four म्हणतो, यातला याचा अर्थ आहे National Scientist Round Table Conference. नुसती कॉन्फरन्स नाही आहे, राऊंड टेबल आहे आणि त्यामध्ये चर्चेला जास्त महत्व आहे. हा त्यातला महत्वाचा भाग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे N S R T C twenty twenty four आहे, तसंच ट्वेंटी फाय होणार आहे, थर्टी होणार आहे, फॉर्टी सेवन सुद्धा होणार आहे. N S R T C forty seven, twenty forty seven. त्यावेळी मी नसणार, विजय नसणार, पण आपले ही जी तरुण मुलं आहेत ती असतील आणि ते भारताचं भाग्य घडवणार आहेत. तर त्यामुळे ही जी वाटचाल आपली आहे पुढची ट्वेंटी फॉर्टी सेवन पर्यंत विकसित भारताची, ज्याच्याबद्दल परत परत बोलण्यात गेले, ती कशी करायची, अशा प्रकारचं राऊंड टेबल दरवर्षी होणार आहे. हा म्हणजे जे बदल होत आहेत ते फार भरभर बदल होत आहेत. म्हणजे it is not just change or rate of change, it is rate of rate of rate of change. Chat G P T विषयी तुम्ही दोन वर्षापूर्वी ऐकलं होतं का? नाही. आज चॅट जीपीटीमुळे सगळं जग बदलत आहे, जनरेटिव्ह आहे, बोलते त्यांना आम्ही गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही कुठली तरी जागा आहे तुम्हाला म्हणून बोलवलेलं नाहीये, तुम्ही सेक्रेटरी आहात म्हणून बोलवलं नाही. आणि जे सेक्रेटरी होते त्यांना सुद्धा बोलवलंय कारण ते सायंटिस्ट आहेत. शेखर मांडे त्यांना बोलवलंय आम्ही. शेखर मांडे हे सेक्रेटरी होते डी एस आय आरचे, त्यासाठी नाही बोलवलं त्यांना. आम्ही त्यांना बोलवलंय कारण ते स्वतः सायंटिस्ट आहेत, स्वतः मोठे.
आशुतोष शर्मा डी एस टीचे सेक्रेटरी होते, पण त्यांचं स्वतःचं काम जे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये आहे ते प्रचंड आहे I I T कानपूरमध्ये, म्हणून त्यांना बोलवलं आहे. तर तुम्ही एकशे बत्तीस लोकांना जे बोलवलं आहे ते पदं भूषवतात म्हणून नाही, तर त्यांनी सायन्समध्ये काहीतरी केलंय, त्यांना कळतंय म्हणून त्यांना बोलवलेलं आहे. कळलं का? हे मी मुद्दाम आवर्जून सांगतो, कारण आपल्याकडे बऱ्याच वेळा इतकं म्हणजे असं हे असतं की असं पद आहे म्हणून त्याला बोलवायचं आणि त्या तो तर सगळं बोलतो, जे माहिती आहे ते पण बोलतो आणि माहिती नाही पण तो बोलतो. Google is a great device ना, त्याच्यातनं सगळं कळतं आपल्याला. तसं ह्या कॉन्फरन्समध्ये नाही आहे. ही अत्यंत सिरियस कॉन्फरन्स आहे मी सांगतो.